आज आमचं B Ed संपलं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण आज आमचा बी एडचा निरोप समारंभ. त्यानिमित्तानं ही गायलेली एक छान कविता. काय मी सांगू तुम्हाला, काय मी सांगू तुम्हाला, तो पहिला दिवस आठवला. बी एडच्या लिस्टमध्ये आपलं नाव पाहून आमचा पिसाराच फुलला. ओळख सत्र अशाच हॉलमध्ये झालं, ओळख सत्र अशाच हॉलमध्ये झालं, भिरभिरत्या नजरेनं सारं चेहरं टिपलं. आता सारं सोपंच आहे मनाला वाटलं. प्राध्यापकांच्या परिचयानंतर मात्र मनात काहूर दाटलं. आता कसं होणार, काय काय करायचं, आता कसं होणार, काय काय करायचं, सारं सारंच कळण्यापलीकडचं. भाषा मनाला उमगेना, सारखं सारखं वाचलं. प्रात्यक्षिकं पाहून आता मात्र पुरतं डोकं पेटलं. दुरूनहून येऊनही आम्ही वेळेतच यायचो. हे वाक्य आमच्या ग्रुपसाठी, कारण आम्ही फलटणवरून सातारला अपडाऊन करतो, म्हणून दुरून येऊनही आम्ही वेळेतच यायचो. लेट झालो तर मात्र खरात सरांचं बोलणं खायचो. न बोलताही मोरे सर खूप काही सांगायचे, गालातल्या गालात हसून धोंडगे सरांना टाळी द्यायचे. चूक झाल्यावर आम्ही निमूटपणे बसायचो, चूक झाल्यावर आम्ही निमूटपणे बसायचो. धनवडे सरांच्या ग्रुपमध्ये असल्यामुळं बऱ्याचदा वाचायचो. त्यांनी आम्हाला सावरलं, आम्ही त्यांना सावरलं. त्यांनी आम्हाला सावरलं, आम्ही त्यांना सावरलं. ते नसल्यावर मात्र बऱ्याचदा चुकचुकल्यासारखं वाटलं. निवृत्तीनंतरही ज्ञानदान कसे करायचे खरात सरांकडून शिकायचे. आमचे खरात सर गेले एक वर्ष, निवृत्तीनंतरही एक वर्ष पूर्णपणे आम्हाला अध्यापनाचं कार्य करतात. त्यांच्यासाठी हे खास वाक्य. निवृत्तीनंतरही ज्ञानदान कसे करायचे खरात सरांकडून शिकायचे. मितभाषी बनून मोजके बोलायला मोरे सरांचे टिपायचे. भरभरून द्यायचे नि भरभरून वाचायचे. धोंडगे सरांचे हेरायचे, तर अभ्यासू बनून पुढे पुढे जायला धनवडे सरांसारखे घडायचे. पहिल्या वर्षाचं कष्टाचं फळ गोड गोड मिळालं. पहिल्या वर्षाचं कष्टाचं फळ गोड गोड मिळालं. भरघोस मार्काचं दान पदरात पडलं. प्राध्यापकांनी शिकवलं ते आम्ही तळमळीनं टिपलं. त्यात थोडं मनाचं आणि अनुभवाचं वाटण टाकलं.
दुसरं वर्ष आलं आणि दुसरं वर्ष सरलं. दुसरं वर्ष आलं आणि दुसरं वर्ष सरलं. काही कळण्याआधीच हातातून निसटलं. पहिल्या वर्षाच्या शिदोरीनं आम्हाला भरभरून दिलं. दुसऱ्या वर्षानं मात्र आमचं नातं पक्कं केलं. आयुष्यात पुन्हा बेंचवर बसायला आयुष्यात पुन्हा बेंचवर बसायचं भाग्य आम्हाला मिळालं. तेच कॉलेजचं लाईफ जगायला आझादनं शिकवलं. स्वप्नसुंदऱ्या बनलो आम्ही ग्रुपच्या माध्यमातून. आमच्या महिलांचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. त्या ग्रुपला आम्ही नाव दिलेलं आहे स्वप्नसुंदऱ्या. आमच्या या सगळ्यांसाठी हे वाक्य, स्वप्नसुंदऱ्या बनलो आम्ही ग्रुपच्या माध्यमातून, पाहूया का ग पुन्हा आता थोडं मागं वळून. गेले ते दिवस राहिल्या फक्त आठवणी. गेले ते दिवस राहिल्या फक्त आठवणी. आपण आहोत आता पक्क्या पक्क्या मैत्रिणी. विसरायचं नाही आता आयुष्यभर कधी. विसरायचं नाही आता आयुष्यभर कधी. मनाच्या खोल कप्प्यात दडली ही बी एडची नाती. शुभेच्छा माझ्या सवंगड्यांना, आरोग्य संपन्न राहा. शुभेच्छा माझ्या या सगळ्या सवंगड्यांना, आरोग्य संपन्न राहा. पुन्हा भेटू ना भेटू, नमस्कार टाकत जा. दोन वर्षात चाळीस पंचेचाळीस नवीन नाती मिळवली. दोन वर्षात चाळीस पंचेचाळीस नवीन नाती मिळवली. काय हवं दुसरं तिसरं, मोठी पुंजी कमवली. काय हवं दुसरं तिसरं, मोठी पुंजी कमवली. धन्यवाद.